मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे त्यातून अकोले तालुक्यातल्या फक्त सहा हजार सातशे नव्वद इतक्या महिलांना काही कारण न सांगता काढून टाकलेलं त्या स्कीममधून त्यांचं मानधन बंद झालं आहे ते का बंद झालं ते सगळं विचारायला या महिला अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या नेतृत्वात इथे आलेल्या आहेत ते आमच्या हक्काचं मानधन होतं की तो फक्त निवडणुकीचा मत मागायचा जोगवा होता हा प्रश्न त्यांचा आहे तेवीसशे रुपये करणार होते ते तर दूरच राहिलं पण आहे त्या पण साडेसहा हजार महिला एका एक तालुक्यातल्या म्हणजे सबंत जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या पाच लाखाच्या वर महिलांचं मानधन बंद केलं आहे मग जर तुम्हाला आता सगळ्या अटी शर्ती दिसत आहेत तर ज्यावेळी घिसडघाईत फॉर्म भरून घेतले त्यावेळी गुडघ्याला बाशिंग बांधलेलं होतं सरकारनी त्यांना निवडणुकीचं लग्न दिसत होतं म्हणून घाईघाईत सगळ्यांचे फॉर्म भरून घेतले ही काही महिलांची चूक आहे अंगणवाडीच्या कार्यकर्त्यांना राबराब राबवलं बारा बारा तास काम करून फॉर्म भरून घेतले त्यांना मानधन द्यायला त्यांनी सहा महिने लावले आता जेमतेम त्यांना मानधन मिळवलं तर सगळ्या गरजू महिलांना बाहेर काढलंय वाटतील ती घरात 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 दुचाकी फ्रीज आहे असली आहेत ही सगळी आधी नव्हती समजली म्हणजे भिकाऱ्यासारखं आम्हाला वागवलेलं आहे आधी पंधराशे रुपयाची लाच दिली मत द्या म्हणून मत देऊन सरकार आल्यावर आता त्यांना नकोशा झाल्या आहेत आता बजेट बिघडलंय सरकारचं तेव्हा बजेटचा विचार केला नाही फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवल्या आता बजेट तिजोरीत खडखडाट आहे म्हणून आता ही सगळी कट कट कटौती करणं आहे याला आमचा अतिशय विरोध आहे आणि हे हक्काचे पैसे आम्हाला मिळावे म्हणून मागायला महिला आल्या आहेत तहसीलदार त्यांना भेटायला पण आले नाही म्हणून आम्ही चालत शिस्तीने चालत कुठल्याही सरकारी मालमत्तेला हातही न लावत इथपर्यंत पोहोचलोय आणि आता तहसीलदारांची वाट पाहतोय थोडा वेळ आणखी वाट पाहू जर नाही आले तहसीलदार साहेब तर मग पुढे काय करायचं तो आम्ही निर्णय घेऊ मग त्यानंतर शिस्त आणि हे ते सगळा कायद्याचा बडगा महिलांना दाखवलाय सरकारचं धोरण आहे हे जे पंधराशे रुपये द्यायचे नंतर परत घ्यायचे अर्थमंत्र्यांचंच धोरण आहे ना कुणी दिले आहेत आणि कुणी परत काढलेत आणि त्याचे काही व्होट चोरी जशी झाली आहे एवढी लिस्ट लाखो मतदार जसे गायब केले तशा लाखो लाडक्या बहिणी गायब झाल्या सरकार आल्याबरोबर बहिणी दोडक्या झाल्या का आता त्या लाडक्या नाहीत काय काही कारण दाखवून तुम्ही गरजू महिला आहेत सगळ्या या काय तुम्हाला दागिने आणि शालू घातलेल्या महिला दिसत आहेत या सगळ्या गरजू महिला आहेत ज्या वाट बघतायत त्या पंधराशे रुपयाची त्यामुळे सरकारबद्दल काय मत असणार सरकारलाच विरोध आहे हा सरकारलाच जाब विचारायला आलोय तहसीलदारांच्या मार्फत राज्य सरकारचंच धोरण आहे ना हे

खरंच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना इतकं छान नाव दिलं गोंडस नाव दिलं निवडणुकीच्या काळामध्ये कोणतेही निकष न लावता लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये चालू केले अगदी त्यावेळेस कागद कागदपत्रांची अफरातफरी जर म्हटलं तर अनेक पुरुष लोकांनी सुद्धा पंधराशे रुपयाचा लाभ घेतला निवडणुकीच्या काळामध्ये त्यांना लेडीज जेंट्स हा सुद्धा फरक कळाला नाही खरं तर दुर्दैव आहे खरंच महाराष्ट्राचं फक्त निवडणुकीच्या पोटी आणि निवडून सत्ता मिळवायची एवढं एवढं म्हणूनच त्यांनी पंधराशे रुपये चालू केले त्याचबरोबर त्यांनी एकवीसशे रुपये वाढ करू निवडणुकीच्या नंतर हे सुद्धा त्यांनी बोललं गेलं परंतु एकवीसशे रुपये तर वाढवलेच नाही पण ज्या गरीब गरजू महिला आहेत ज्या शेतकरी ज्या कष्टकरी ज्या एकदम साधारण घरातल्या महिला आहे की ज्या दागिने वगैरे न घालणार आहे शालू वगैरे पांघरून येणाऱ्या महिला नाहीत या शेतामध्ये राबणाऱ्या असंघटित क्षेत्रातल्या काही महिला आहेत की ज्यांना पैशाची खरंच खूप गरवे गरज आहे आज आम्ही अकोले तालुक्यापासून सुरुवात करतोय खरं तर आज तहसीलदार साहेब सुद्धा इथं नाही आहेत निवेदन देऊन झालंय आणि लवकरच पंधराशे रुपये का दिले नाहीत किंवा अपात्र का ठरवल्यात हा जाब विचारण्यासाठी हो। आज आम्ही अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीने आज आलेलो आहोत हा फक्त हजारोंचा इशारा फक्त दिसतोय लाखो मध्ये आणि जिल्हाभरातून आम्ही कशा जमा करायच्या आणि तहसील कार्यालय काय पण आम्ही मंत्रालयापर्यंत सुद्धा जाण्याची तयारी ठेवत आहोत आज फक्त अकोले तालुक्यातून आम्ही सुरुवात केली आहे अखिल भारतीय जनवादी महिला संघटना ही पंच्याण्णव देशामध्ये दे काम करते तर महाराष्ट्र सरकारकडे जाण्याचं म्हणजे खूप कमी की पूर्ण जिल्ह्यांमध्ये आम्ही जाऊन प्रत्येक तहसील कार्यालयावरती मोर्चा काढणं जाऊन करू फक्त महिलांचा वापर हा फक्त निवडणुकीपुरता केलेला आहे लाडकी बहीण ही नाव दे त्यांनी पार एकदम गद्दारी केलेली बहिणी बहिणींचं नाथ जोडून त्यांनी बहिणींना फसवलेलं आहे त्यांनी ज्या अर्थी बहिणीचं नातं जुडून बहिणींना फसवलं त्यांना भाऊ कसा म्हणायचं आणि त्यांनी दीड हजार रुपये देतो एकवीसशे रुपये देतो म्हटले होते दीड हजारच नाही तर एकवीसशे कुठून देणार आहे ते आणि शेतकरी महिलाच वगळल्या गे गेल्यात सर्वे केला आहे ऑनलाईन सर्वे केला आहे सर्वे हा कुठला सर्वे केला आहे यांनी सगळे नोकर स्टाफच्या घरामध्ये हप्ते आलेले आहेत आणि सगळ्या शेतकरी वर्गातल्या महिला वंचित राहिलेल्या आहेत त्यांचे हप्ते बंद झालेले आहेत यांनी फक्त निवडणुकीपुरता वापर केलेला आहे निवडणुकीपुरतं वापर करून त्यांनी त्यांची निवडणूक साधून घेतली आणि त्यानंतर हळूहळू महिलांना त्यांनी वगळायला सुरुवात केलेली एवढी बोलून पहिलं लाडक्या बहिणींना ला बोलले का सगळ्यांसाठी पैसे देणार आहेत मग त्यावेळेस सरकारनं विचार का नाही केला सरकार काय म्हणतं आता की कोकणांमध्ये चार ते पाच जणी आहेत त्या पाच जणी त्यावेळेस मतं घ्यायला चालले का मग आता का पैसे द्यायला चालत नाही त्यांना हे मला म्हणायचे सरकारने सगळ्यांसाठी पैसे देण्यात यावा यासाठी आम्ही मोर्चा घेऊन आलेलो आहे